नमस्कार. आज मराठी भाषानिमित्त मी आपल्यासमोर कवी कुसुमाग्रजांची एक सुंदर आणि प्रसिद्ध कविता गाऊन दाखवणार आहे, जिचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, क्षणभर बसला, नंतर हसला. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीणसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीणसारखी ती चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. चूल चूल विझली, भिंत खचली, होते नव्हते गेले. चूल विझली, भिंत खचली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. तुम्ही फक्त लढ म्हणा. धन्यवाद.